आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. उरण इस्लामपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची जोरदार चर्चा. प्रभाग क्रमांक 10 मध्ये मकसूद भादी यांच्या उमेदवारीची चर्चा जोरात. उरुण इस्लामपूर येथील नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकांचा पडघम आता वाजू लागले असून शहरात निवडणुकीचा माहोल रंगू लागलाय. विशेषतः प्रभाग क्रमांक 10 मध्ये सर्वसाधारण पुरुष आणि इतर मागास प्रवर्गातील महिला अशा आरक्षणामुळे या प्रभागात उमेदवारीची संख्या वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते माननीय मकसूद भादी यांनी या निवडणुकीत उतरायची इच्छा व्यक्त केली असून त्यांच्या या निर्णयामुळे प्रभाग क्रमांक 10 मध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गेल्या 20 वर्षापासून मकसूद भादी हे गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेच्या मदतीसाठी तत्पर राहिलेले मसिहा म्हणून ओळखले जातात. त्यांच्या समाजकारणामुळं आणि लोकांशी जवळीक असलेल्या स्वभावामुळं नागरिकांमध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे. स्थानिक पातळीवर मकसूद भादी यांचे महाडिक परिवार आणि डांगे परिवार यांच्याशी उत्तम संबंध आहेत. त्यामुळं नगरपालिका राजकारणात त्यांच्या प्रवेशामुळं उरण इस्लामपूरमध्ये नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली आहे. सध्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये मकसूद भादी यांच्या नावाची जोरदार चर्चा असून नागरिकांमध्ये यावेळी बदलांची नांदी मकसूद भादींच्या रूपानं होणार का, असा प्रश्न चर्चेत आहे.